Hi guys, welcome back to my daily routine vlog, Purva Vinod Giri. आणि बघू शकता तुम्ही, आजचा नवरात्रीचा पहिला दिवस आणि रांगोळी सगळ्या संपल्या होत्या आणि त्याच वेळेवर रांगोळ्या संपल्याबरोबर सकाळी 8:30च्या वेळात रांगोळीवालाही दारात येऊन ओरडू लागला. तर मी सगळ्या प्रकारच्या रांगोळ्या घेतल्या, म्हणजे ठराविक आणि सिलेक्टेड कलर घेतले, जे होते ते नाही घेतले. आणि बघू शकता किती गॅसच्या वट्यावर पसारा होता. आणि मी केली होती चहा आणि त्याच्यानंतर मी सगळ्या रांगोळ्या डब्यात भरल्या आणि इथं पण थोड्याशा काढल्या. काढायला तर गुलाबाचं फूल काढायचं होतं, पण हे गोबीचंच फूल बनून गेलं होतं. आणि त्याच्यानंतर बघू शकता खूप जास्त पसारा होता, खूप जास्त म्हणजे खूप जास्त पसारा. आणि नळ पण आले होते, तर मी मोटर चालू करून घेतली होती आणि तो मोटरचा नळ आहे. आणि काहीच काम नव्हते झाले माझे. पहिल्यांदा 8:30 वाजले होते, म्हणजे पहिल्यांदा 8:30 वाजता माझे काहीच कामं नव्हते झाले. फक्त नाश्ता आणि चहा घेतला होता, बाकी झाडझूड आत्ता 8:30-9 वाजता चालू होती माझी. आणि मला बाहेर पण जायचं होतं, काम पण खूप होते, स्वयंपाक पण राहिला होता, पूजा पण राहिली होती, सगळे कामं राहिले होते. आणि थोडीशी डस्टिंग करायची होती इच्छी, जास्त नाही, बस थोडीशी होती. बघू शकता तुम्ही. सगळ्यात आधी इच्छे खरं तिकडं केले, मग मला लक्षात आलं की हा टिपॉय इथे ठेवायचा, तर मग मी इथे केला. आणि त्याच्यानंतर सगळं मी झाडून घेतलं, पुसून पण घेतलं. आणि त्याच्यानंतर मग मी इथचं सेट केलं सगळं, कारण एक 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 पहिले मी अंगण चेक करते, मग मधातलं अंगण चेक करते, मग रूम आणि किचन करते. सगळ्यात आधी मी हा अंगण चेक केला आणि कोणी येते डायरेक्ट अंगणातच बसते, तर मग हा चक्कच पाहिजे. आणि सगळे बेडशीट आणि सगळं रॅकमध्ये व्यवस्थित ठेवलं, योगा मॅट, डंबल आणि बेडशीट्स सगळं. आणि मग मी इथचं केलं, बघू शकता. मग रूममधलं सगळं आवरून घेतलं. बघू शकता किती पसारा होता रूममध्ये आणि लाईन पण नव्हती आज, लाईन पण खूपदा जात होती. आणि सगळं पसारा इकडं तिकडं पसरलेला होता. आणि सगळ्यात आधी बेडशीट क्लीन केली आणि थोडीशी बेडशीट ढिल्ली करून घेत असते आणि मग त्याला क्लीन करते. आणि लाईन आता पण नव्हती आली. आणि तुम्ही बघू शकता हा आहे दुपारचा व्ह्यू, सॉरी सकाळचाच आहे, पण हा म्हणजे सगळं क्लीन केल्यावर तरी हा 12-1 वाजताचा आहे. मग आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये. जास्त नाही, फक्त थोडंफार सामान आणायचं होतं आणि आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये. बघू शकता, माझ्या हातातून फोन पण सुटत होता, पण मी पकडून घेतला फटकन, नाही तर फुटूनच गेला असता. मग काही पार्सल्स आले होते, ते रिसीव केले, त्याला पॅक आणि म्हणजे असं खूप पाहिलं काय आहे. मग लंच केला आणि लंचनंतर आम्ही इथे बसून थोडंसं इथचं आवरून घेतलं. आता संध्याकाळचं आहे, म्हणजे वेळ होता, तर लवकर लवकर कामं करायचे होते. ही थोडीशी शॉपिंग केली होती, सगळं सामान नवीन आणलं होतं आणि हा पण नवीन आणला, हे कपडा नवीन आणला. याचे पण मला काही घागरे शिवायचे होते आणि थोडंसं याच्यात आलता असं काही सामान होतं आणि पाण्याची शिशी. आणि मी कुठेही जाते तर सोबत एक पाण्याची शिशी घेऊनच जाते. आणि मार्केटमध्ये मी आज पहिल्यांदा फोन नेला आणि मी एका दुकानात पण विसरून गेली होते, चांगलं झालं लक्षात आलं. मग मी मोबाईल पण आणला. आणि मग आता पूजेची तयारी, संध्याकाळचा वेळ, पूजेची तयारी, अभिषेक सगळे चालू होते. आणि बघू शकता, मला पूजा करायला किती वेळ झाला होता. सकाळची पूजा मी संध्याकाळी केली. इथची सगळी तयारी ऑलमोस्ट नाही, पूर्णपणे झाली होती, पण झाडझूड पूसपासच राहिलं होतं. अर्धा तास लागला मला सगळं करायला. आणि पूर्ण करून घेतल्यावर मी सगळे कपडे धुतले. मग मला वाजले कामं करायचे 4:15. आणि मग हे तर कॉमनच आहे गोष्ट की एक वेळा आपण आपल्या बहिणीला आणि आईला फोन लावतो, 2 ते 3 घंटे कुठंच जात नाही, असं बोलत बसतो की. आणि कुलूप बाहेर होतं, बघू शकता, तसंच लटकून घेतलं होतं. आणि मग मी थोडासा आलता लावला. मग थोडीशी मी रांगोळी काढली आणि रांगोळीचं मी फोटो मेन्शन नाही केला याच्यावर, कारण जशी ती फोटो होता तशी रांगोळी बिलकुलच नाही जमली. ती खूप सुंदर होती काढलेली आणि मी जी काढली ना ती बिलकुल चांगली नव्हती, म्हणजे काहीच सिमिलर नव्हतं दोघांमध्ये. खूप दूर दूरपर्यंत काहीच फरक, म्हणजे काहीच सेम नव्हतं, इतकी वेगळी काढली होती मी. मी पूर्ण रांगोळी झाल्यावर काही अशी दिसत होती आणि यूट्यूबवरमधल्या पिक्चरमध्ये काही वेगळीच दिसत होती. आणि हा आहे संध्याकाळचा व्ह्यू. सगळे काम, स्वयंपाक व्हायचा होता, सगळे काम बिम सगळे झाले होते. स्वयंपाक पण बनणं चालू होतं. बघू शकता किती पसारा होता गॅसच्या वाट्यावर. आणि त्याच्यानंतर लाईन चालली गेली होती, तर खूप अंधारा झाला होता, बघू शकता तुम्ही.
सगळा स्वयंपाक केला, मग लाईन चालली गेली. मग लाईन आल्यावर मी स्वयंपाक केला अर्धा. आणि बघू शकता तुम्ही अंधारात कसं दिसते पूर्ण व्ह्यू. आणि लाईन आल्यावर आम्ही केला डिनर आणि त्याच्यानंतर लाईन डबल गेली होती. आणि असा होता आजचा आमचा पूर्ण मॉर्निंग ते संध्याकाळपर्यंत रुटीन. तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब नक्की.